नमस्कार मंडळी, आज आपण करवंदाचं अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट सरबत बनवणार आहोत. आता बाजारामध्ये मस्त पिकलेली रसाळ आणि आंबट गोड करवंद यायला लागलेली आहेत. तर ही करवंद आणून आपण कसं सरबत बनवायचं ते या व्हिडिओत मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी दोनशे ग्रॅम करवंद घेतलेली आहे. तर सर्वप्रथम करवंद त्याच्यामध्ये कचरा असेल, माती असेल ते काढून टाका. एका मोठ्या भांड्यामध्ये करवंद टाका, त्यामध्ये अर्धा ते एक चमचा मीठ टाका आणि भरपूर पाणी टाकून दहा एक मिनिट या मिठाच्या पाण्यामध्ये ही करवंद असेच ठेवा, जेणेकरून यामधील कचरा, धूळ वगैरे सर्व निघून जाईल. आणि करवंद बघून घ्या, काही खराब असतील तर ती काढून टाका आणि चांगली चांगली करवंद सरबत बनवायला घ्या. आता दहा एक मिनिट झालेले आहे, तर करवंद स्वच्छ धुवून काढायचे आहेत. मस्त चोळून चोळून हलक्या हाताने करवंद स्वच्छ धुवून काढायचे आहे. यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये करवंद टाकायचे आहे. पाव चमचा आपलं साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा ते अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाऊण वाटी साखर टाकायची आहे. तर करवंद गोड आहेत, आंबट आहे, त्यानुसार साखर कमी जास्त आपण करू शकतो. तर मी दोनशे ग्रॅम करवंदासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं आहे आणि करवंद आणि हे बाकीचं सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. करवंद बारीक करताना बिया बारीक होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट बारीक फिरवून घेतल्यानंतर मिश्रण छान बारीक होते. तर गाळायला तुम्ही याच्यापेक्षा बारीकही चाळणी घेऊ शकता किंवा वस्त्रगाळ कपड्यानेही हे मिश्रण गाळून घेऊ शकता. तर आता हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि स्वादिष्ट सरबत तयार होते. तर आता मिश्रण गाळून घेऊ. तर आपण बघू शकता की अशा प्रकारे हे बिये शिल्लक राहिले पाहिजे. बिया अजिबात बारीक करायचे नाही. जर बिया बारीक झाल्या तर चवीमध्ये थोडासा फरक पडू शकतो. त्यानंतर आता एक ग्लास मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित गाळून झाल्यानंतर फक्त बिया बिया आपल्या शिल्लक राहतात. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं टेस्ट करून बघायचं, आंबट आहे का गोड आहे. त्याच्यामध्ये मीठ, जिरे पावडर किंवा साखर आपण आणखी परत टाकू शकतो आणि पाणीही टाकू शकतो. करवंदाच्या सरबताची रेसिपी जर तुम्हाला करावीशी वाटली आणि जर तुम्ही करत आहात तर कधीही करवंद आणल्यानंतर ते दोन तीन खाऊन बघा, म्हणजे ते आंबट आहेत का गोड आहे, त्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की साखर किती घ्यायची, पाणी किती टाकायचं, म्हणजे सरबत किती पातळ बनवायचं. तर मी जेव्हा करवंद आणली ती करवंद मस्त गोड होती, आंबट गोड होती, त्यामुळे मी जे साहित्य घेतलेलं आहे, प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर सर्व करताना थोडंसं बर्फ घ्यायचं आणि त्यामध्ये हे सरबत टाकायचं आणि थंडगार सरबत सर्व करायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि पिऊन बघा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.